Chandrapur one विभागाच्या वतीनं रामबाग इथं 65,724 आणि 26 प्रजातीच्या वृक्षानं भारत माता हे नाव साकारण्यात आलं असून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र यावेळी वनमंत्री मुनगंटीवार यांना देण्यात आले.
यावेळी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डतर्फे आलेले अधिकारी आणि वन विभागाचे अधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी वनमंत्री मुनगंटीवार यांनी ताडोबा अभयारण्याची माहिती आंतरराष्ट्रीय स्तरावर जावी असा प्रयत्न आम्ही ताडोबा महोत्सवाच्या माध्यमातून करत असल्याची माहिती दिली. आज भारत माता हे देशगौरव नाव 65,724 वृक्षांच्या सहाय्याने आम्ही साकारले असून या ठिकाणी लवकरच आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड हे उद्यान स्थापित करू. भविष्यात जर कोणी हेलिकॉप्टर आणि विमानातून चंद्रपूरकडे पाहिले तर त्यांना आधी भारत माता हे नाव दिसेल. ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आपल्या डिक्शनरीतून काढून टाकायचा आहे. भारत आपल्या पर्यावरणाची कशी रक्षा करतो हा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
26 प्रजाती भारत माता, ग्रीन भारत माता हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आम्ही केला. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करताना आमच्या सर्वांमध्ये एक अशी प्रेरणा होती, उद्दिष्ट होतं की या माध्यमातून आम्ही या सर्व 66,724 वृक्षाचं एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड उद्यान करू. आकाशातून सुद्धा आमची भारत माता अशीच हिरवी कंच दिसेल. विश्वगौरव देशनायक युगपुरुष जे नरेंद्र मोदीजी या देशासाठी दिवसरात्र मेहनत करताय, परिश्रम करताय, कष्ट करताय, त्यांच्या संकल्पाचा एक भाग वसुधैव कुटुंबकम, विश्वगौरव हा आहेच, पण माझा देश झिरो कार्बन झाला पाहिजे आणि झिरो कार्बन व्हायचं असेल तर वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, वृक्ष संरक्षण याकडे प्रत्येकाने मदतीचा हात पुढे करणं. मला वाटतं की गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड हा फक्त एक फ्रेम नाही आहे, हे सर्टिफिकेट नाही आहे. आमच्या वनविभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सोबत वनावर प्रेम करणाऱ्या पर्यावरण प्रेमी लोकांना वृक्ष संरक्षण संवर्धनाचं महत्त्व अधोरेखांकित करण्याचं काम हे सर्टिफिकेट करेल, हा माझा विश्वास आहे.
NTV news Marathi, Chandrapur.